अरे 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 अरे, आणि तो झाडीत गेला. काय झालं ते सांगते पुढे. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? कॅमेऱ्याच्या मागून मी आकांक्षा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करते. तर काल होता रविवार आणि कालचा माझा दिवस कसा गेला ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात आधी तर रविवार, सगळ्यांना सुट्टी, त्यामुळे सकाळ थोडीशी निवांतच होते. मग मस्त गरम गरम पोहे आणि आल्याचा मस्त चहा असा बेत केला होता. तसा तर चहा मला जास्त आवडत नाही, पण आमच्या आहोंना सकाळी चहा लागतोच, त्यांना तो आवडतो आणि त्यांच्यासोबत थोडासा मी पण घेते. कुणाकुणाला चहा आवडतो कमेंटमध्ये मला नक्की सांगा हां. तर बाहेरचा व्ह्यू मस्त एन्जॉय करत गरमागरम आल्याचा चहा घेतला आणि पोहे खाल्ले. अशी झाली माझी रविवारची सकाळ. दुपारी मग काही नाही, मी आणि संक्षा हे माझ्या हिरोईनचे असे काहीतरी पोजेस देणं चालू होतं. कॅमेरा पुढे आले की असे काहीतरी नखरे करते. दुपारी झोप न घेता असा काहीसा आम्ही दोघींनी टाईमपास केला. मग इव्हिनिंगच्या टाईमला आम्ही सगळे संक्षाला घेऊन गार्डनमध्ये गेलो. संक्षाला घरात फारच बोर होतं, त्यामुळं रोज ती संध्याकाळी गार्डनमध्ये घेऊन चला असं पाठी लागतेच. त्यामुळे आम्ही पण घेऊन जातो, कारण तेवढंच खेळणं होतं मुलांचं आणि इथं बरं वाटतं तिला पण. गार्डनमध्ये पण बरेच लोकं येतात हां, लहान मुलं पण तेवढीच असतात आणि वयस्कर माणसं पण तेवढीच असतात चालण्यासाठी. आणि हे बघा, हे काय आहे, ह्यांच्या म्हणण्यानुसार हा माखा आहे, पण मला माखा काही ओळखत नाही, माहीत पण नाही. तर आम्ही दोघं वॉक करत होतो, संक्षा तिकडे स्लाईड खेळत होती. तोपर्यंत हा मुलगा बघा छान सायकल चालवत होता आणि त्याची सायकल अचानक झाडीत गेली. मग संक्षाला खेळून झाल्यानंतर घरी आलो. आता रात्रीच्या जेवणाची तयारी. आल्या आल्या मस्त अख्खा मसूरची भाजी बनवली आणि ह्या मस्त लुसलुशीत गोल चपात्या बनवल्या आणि अशा प्रकारे सर्वांनी एकत्र बसून जेवण केलं. आणि याप्रमाणे आजचा रविवारचा दिवस संपवला. कसा वाटला आजचा दिवस मला कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.